मला तर वीस वर्षांचं सुटून आल्यासारखं वाटतंय वीस वर्ष जेलमध्ये होते आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत आपण त्यांचा स्वागत करूया आज मी खूप वर्षानंतर मी शिवसेना भवन मध्ये आलो मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवन मधल्या आहेत त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आता समजत नाहीये किंवा कळत नाहीये पण जुन्या शिवसेना भवन मधल्या आठवणी या खूप काय म्हणू त्याला रोमांचकारी आणि आनंददायी आणि असा त्या आठवणींना म्हणजे तुम मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या म्हणजे त्या अं सत्याहत्तर साली मला वाटतं शिवसेना भवन झालं आणि सत्यात्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होत आणि मग इथून तिकडे ती सभा आटपल्यानंतर इथे शिवसेना भवनवरती दगडफेक झाली होती <coughs> त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत पण आता मी त्या आठवणीमध्ये रमत नाही आज इथे शिवशाहीचा शिवशक्तीचा आज शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मिळून एक संयुक्त जाहीरनामा इथे प्रकाशित आज तुमच्यासमोर तुमच्या समोर करत आहोत मला असं वाटतं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी त्या दिवशी या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये या, या, वचन या काय गोष्टी आहेत हे मला असं वाटतं आपल्या समोर त्या दिवशी सांगितलेल्या आहेतच त्याच्यामुळे आता त्याच्यावरती परत किती चर्चा करायची हे मला असं वाटतं आपण त्या गोष्टींचा विचार करावा या व्यतिरिक्त जर समजा आपल्याला काही इतर प्रश्न असतील मला असं वाटतं सन्माननीय उद्धव ठा उद्धव ठाकरे आपल्याशी बोलतीलच परंतु त्यानंतर जे काही आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील ज्याची उत्तर आम्ही देऊ शकत असू तर आम्ही जरूर देऊ तर आम्ही जरूर देऊ धन्यवाद नेहमीच शिवसेना भवन मध्ये प्रवेश करताना आपल्यापैकी बरेच जण खाली उभे असतात आणि त्यांना काही ना काहीतरी माझ्या मला विचारायचं असत पण आज गाडीतून पाऊल बाहेर टाकल्यानंतर ते आतापर्यंत वीस वर्षानंतर राज शिवसेना मध्ये येत आहेत दोन भाऊ एकत्र येत आहेत आपल्याला काय वाटतं कसं पाहता आपण याच्याकडे म्हटलं अरे येऊ तर ते मग पाहतो ना साहजिकच आहे आनंद आहे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य सळसळत आहे आणि आज आपल्या सर्वांसमोर शिवशक्तीचा वचननामा आम्ही जनतेच्या चरणी सादर निर्माण सेना आहे शरद पवार साहेबांचा पक्ष जो त्यांचाच ओरिजिनल आहे राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडनं विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांचे सुद्धा प्रतिनिधी म्हणजे असं नका विचारू की राष्ट्रवादीकडनं कोण आलेले आहे की नाही आलेले आहेत आणि हा वचननामा आपल्या माध्यमातून जनतेच्या चरणी सादर केलेला आहे बोलण्यासारखं बरंच काही आहे आपल्या प्रश्नातनं जसं राज म्हणाले तसं आम्ही उत्तर देऊच पण एकूणच जी काही आता झुंडशाही याला लोकशाही म्हणता येणार नाही आपल्या देशातली लोकशाही संपून झुंडशाही सुरू झाले असंच आता वातावरण आहे म्हणजे आम्ही त्यांची मतचोरी पकडली मतचोरी पकडल्यानंतर लाईट जरा बंद मतचोरी पकडल्यानंतर त्यांनी आता उमेदवारांची पळवा पळवी के सुरू केली दाम दंड भेद म्हणजे एवढे निगरगट्ट आणि कोडगे राज्य करते यापूर्वी महाराष्ट्राला तरी लाभलेले नव्हते कल्याण डोंबिले असो ठाणे असो बिनविरोध निवडणूक करून घेण्याची ही जी काय प्रक्रिया ते राबवत आहेत हा लोकशाहीचा आणि जनतेचा अपमान आहे काल सुद्धा काल परवापासून राहुल नार्वेकर मी मुद्दाम नामनिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणा करतोय माझं तर मला हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे त्याला छेद देणार उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण असेच जर का सगळे वागायला लागले अगदी मंत्र्यांना सुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही हे ऑन द स्पॉट म्हणजे हे काय तो जो काय नायक पिक्चर मधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि संरक्षण काढून घ्या संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो बाहेर तसं कोणाचंही संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे एकूण काय की निवडणुकीमध्ये दमदाटी करून जिथे जिथे बिनविरोध निवडणुका झाल्यात हे मला असं वाटतं निवडणूक आयोगाचं थोडंसं नाटक आहे की त्यांचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला आहे शेवटी ते त्यांच्याच जाणार आणि ते जाहीर करणार पण तिथल्या मतदारांना त्यांनी मतदारा वंचित आहे जे मतदार ज्यांना आपण जेन झी म्हणतो पहिल्या प्रथम मतदान करणार आहेत किंवा होते त्यांचा मतदानाचा अधिकार तुम्ही नाकारलेला आहात आणि तिथे ती तिथल्या वॉर्डाची प्रक्रिया ही रद्द करून पुनर्प्रक्रिया घेऊन करून जसं आता मध्ये नगर परिषदांचं झालं ना निवडणुका परत घेतल्या तसं परत तिथल्या वॉर्डाच्या निवडणुका निकाल नुसते थांबून ठेवू नका तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात नाहीतर तुम्ही म्हणजे निवडणूक आयुक्तांना बोलतोय की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात हा जनतेमध्ये एक समज तुमच्याबद्दल होईल तो होऊ देऊ नका बाकी प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल तुम्ही प्रश्न विचारा आम्ही उत्तर देऊ बोलण्यासारखं खूप आहे जसं जमेल तुमच्या प्रश्नाच्या निमित्ताने आम्ही बोलत जाऊ पण ह्या गोष्टी मात्र ठळकपणाने अधोरेखित करण्यासारख्या आहेत परत एकदा सांगतो राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदावरून निलंबित केलं गेलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जिथे जिथे बिनविरोध निवडणुका ह्या करून घेतल्या गेलेल्या आहेत तिकडे निवडणूक प्रक्रिया ही नव्याने राबवली गेली पाहिजे मला असं वाटतं की त्यांनी हा जो काही विचार सुरू केला काल एक त्यांचा कुठला वरणीला डोम तिथे सगळे डोंकावळे जमले होते आणि तिथे मी डोंकावळे ओढ्यासाठी म्हणालो जे मराठी होणार हिंदू होणार म्हणतायत ते शिवसेनेतलेच बरेचसे गद्दार तिकडे गेले होते ते कोण आहेत धर्माने ज्यांना शिवसेनेने मोठं केलं ते धर्माने कोण आहेत मुंबईचा महाराज मराठीच होणार आतापर्यंत हा मराठी शिवसेनेने महापौर केलेला आहे पण भारतीय जनता पक्ष आमच्या सोबत असताना त्यांनी उपमहापौर काय केले होते हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा <laughs> मी हा प्रश्न एक चांगला आहे आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत आम्ही मुंबईमध्ये पंचवीस वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतोय आता होय हे आम्ही केलं याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं सा काम केलेलं आहे साधं वैतरणा धरण बांधलेलं आहे कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काय कामं केलेत म्हणजे मोदीजींनी कैलास पर्वत बांधलेला आहे स्वर्गातून गंगा त्यांनी आणलेली आहे अरबी समुद्र मेंध्यांनी केलेलं आहे ही कामं त्यांची मागे पडतायत आम्ही केले आता म्हणजे मी येताना पाहिलं जो रेगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे जी जागा आम्ही सिलेक्ट केली तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला तेही मी घेतोय तर आमची छोटी छोटी कामं आहेत पण केवढी मोठी कामं तुम्ही केलीत कैलास पर्वत मोदीजीने बांधले का नाही तुम्ही सांगत गंगा मोदीजीनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती हे तुम्ही का नाही सांगत अरबी समुद्र देवेंद्र फडणवीस आणि अं केलं ज्या अरबी समुद्रात समुद्रा शिवस्मारकाचं जलपूजन मोदीजींनी केलं होतं ते पाण्यातलं शिवस्मारक काढणार कधी बाहेर समुद्र मंथन हे सुद्धा त्यांनीच केलं होतं त्याच्यामुळे समुद्र मंथन करून ते शिवस्मारक त्यांनी बाहेर आणावं जसं अमृत आणलं तसं आमची छोट्या कामाची काय तुम्ही श्रेय घेत आहे ज्या वेळेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे मिंध्याना कोणी ओळखत नव्हतं तेव्हापासून कोस्टल रोडची प्लानिंग त्याच्या आधी मिडल वैतरण धरण त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटल्स बांधलेली आहेत अनेक सुविधा केलेल्या आहेत ही छोटी छोटी कामं आहेत त्यांनी केलेली मोठी कामं आहेत परत एकदा सांगतो मोदीजी कैलास पर्वत बांधलेला आहे स्वर्गातून गंगा मोदीजीने आणली अरबी समुद्र या मिंध्याने आणि गद्दारीने केलेला आहे निर्माण तर ते श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे कोर्टात जाऊन काय होणार आहे विश्वास ठेवायचा तरी कोणावर ही प्रक्रिया म्हणून म्हणतो की निवडणूक आयोगामध्ये दम असेल तर त्यांनी नुसता निर्णय राखून नाही ठेवायचा तो, तो आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज भरताना ते जे सगळे आरो होते त्या आरोहचा टेलिफोनचा रेकॉर्ड काढा कोणी कोणी त्यांना फोन केले होते ते काढा तोही रेकॉर्ड आता व्हिडिओच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेज प्रमाणे नष्ट केलंय तेही लोकांना कळू द्या एका गोष्टीची मला असं वाटतं आठवण करून देणं खूप गरजेचं आहे की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगाल झालं होतं महाराष्ट्राचा अशा प्रकारे वाटोळं करणं महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विचारसरणी बदलणं हे मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी करणं महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विचारसरणी बदलणं हे मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी घातक आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मला असं वाटतं राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे आज जर आपण ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर पुढे आपल्या वाट्याला काय येणार आहे ते फक्त ओळखून घ्याव नाही एक एक एकच एक सेकंद जरा मरे मी थोडस काल मुख्यमंत्री बोलले कारण मुंबई महापालिका ही एकमेव हो महापालिका होती असं आता म्हणावं लागतं तिच्या मुरळीया ब्याण्णव हजार कोटी पर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या त्याच्यापैकी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी ह्या ज्या कामगारांचे प्रोविडेंट फंड ग्रॅच्युटी वगैरे असतात त्याच्यासाठी असतात उरलेल्या ज्या आहेत त्या लाँग टर्म आणि मोठे जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी प्र, असतात आणि त्याच पैशातून मुंबईसाठी कोस्टल रोड हा आपण बांधून करून दाखवलेला आहे टोलमुक्त यांचे गल्लीबोळ केली तरी यांचे हे टोल लावतात नितीन गडकरींचा मुंबई गोवा रस्ता अजून होतोय दोनशे वर्ष त्याला खड्डे पडणार नाही पण दोनशे वर्ष होणार की नाही अजून माहिती नाहीये पण त्यांनी काल उद्गार काढले मुख्यमंत्र्यांनी हे खरं अशोभनीय ठेवी या काही चाटायला नसतात मला त्यांना सांगायचं तुमचं अगदी शंभर टक्के बरोबर आहे ठेवी या चाटायला नसतात पण त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचे बुट चाटून त्यांना वाटायला नसतात त्यांनी पूर्णपणे संपूर्ण विल्हेवाट लावण्याचं ठरवलेलं ला आहे साधारणतः एक जमा खर्च याचं एक तारतम्य ठेवून ताळमेळ घातला जातो आणि साध जो खर्च केला जातो आपल्याकडे सर्व जे काय सोर्सेस आहेत त्यातनं पैसा किती जमा होणार आहे पुढच्या काही वर्षात किती येणार आहे आणि त्यानुसार प्रोजेक्ट हे आखले जातात ठरवले जातात आज जर माझ्या माहितीप्रमाणे पंधरा हजार कोटी हे साधारणतः खर्चासाठी बजेट महापालिकेचं आहे त्याच्या समोर साधारणतः तीन लाख कोटींचं देणं कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी करून ठेवलेलं आहे म्हणजे हा तीन लाख कोटीचा घोटाळा या लोकांनी केलेला आहे आणि जर मी जर मला मिळालेली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे पण तीन लाख कोटी त्यांना साठी पैसे जे दिले ऍडव्हान्स मोबिलायझेशन त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप पैसे हे निवडणुकीला वापरतात ही माझ्याकडे आलेली माहिती आहे तीन लाख कोटीचा घोटाळा ला, या खोकासुराने केलेला आहे हिंदू होगा और वो मराठी होगा तो आपको लग रहा है कि हिंदू और मराठी इन दो शब्दों के जरिए जो है एक डिवीजन क्रिएट करने का प्रयास किया जा रहा है एक दुसरा एक अजून एक एक प्रश्न विचारतो मलाच वाटतं की इतिहास माहिती नसेल तर सांगतो पेशवांच्या काळात मध्ये मला तीन संस्थान उभी राहिली त्यात गुजरात मधले ग्वाडांचं म्हणजे सिंधिया जना म्हणतो आपण ते आणि तिसरं होळकरांचं बरोबर जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं सा साम्राज्य उभं राहिलं जे मराठी शाहीचं सा साम्राज्य बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही आणि मला मी त्या दिवशी म्हंटलत आहे का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही आहोत महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार मुंबईचा महापौर मराठीच होणार प्रश्नाला एकच आहे याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत मराठी माणसाला हिंदू नाही समजत मराठी जसं राज म्हणाला तसं आम्ही मराठी आहोत अस्सल हिंदूच आहोत आणि अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता हा कधी मराठी माणसांच्या आणि हिंदूंच्या बाजूने उभा राहिलाय उद्धव सर बोलत ज्या वेळेला आपण हे म्हणतोय की मुंबई मध्ये मा मराठी माणसावर अन्याय होतोय आणि तुम्ही तो मुद्दा घेऊन पुढे जात असाल तर या संपूर्ण मराठी माणसासाठी अशी कुठली वचन आहेत त्या प्रत्येक ठिकाणी मुंबईकर असे उल्लेख पाहायला मिळतात त्याच कारण असं आहे की आ, हा निवडणूक आयोगाला पाठवला जातो आणि त्यांच्याकडनं सँक्शन होऊन येतो आम्हाला माहिती आताच्या सरकारमध्ये काय परिस्थिती आहे आम्हाला मुंबईकर म्हणजे मराठी माणूसच सांगायचा परंतु त्यांना जर समजा मराठी माणूस याच्यावरती जर रिजेक्ट झाला असता म्हणून आम्ही मुंबईकर टाकले अजून काही म्हणजे ही सगळी आश्वासन हो साधी एक गोष्ट सांगतो आम्ही केलेल्या कामाची एक पुस्तिका आणि त्याच्याही बद्दल प्रेझेंटेशन दिलं होतं एन एसी तिकडेच हे काल डोमकावडे जमलेलं त्याच डोम मध्ये आणि त्याच्यानंतर एक कोरोनाच्या काळात केलेल्या कामाची आम्ही पुस्तिका केली ती पुस्तिका त्यांनी रिजेक्ट केली आता ते तर मी काय थांबणार नाही ते तर पुस्तक मी बेधडकपणे वाटणार निवडणूक आयोगाला जे काय शब्द आहे तो वापरा करायचं ते करा कारण ते काम आम्ही केलेलं आहे त्या कामामध्ये जे जे सहभागी झाले सगळे मुंबईकर होते सगळे महाराष्ट्राचे रहिवासी होते आहेतच नागरिक होते आणि ते काम आम्ही केले कारण निवडणूक आयोगाच्या परवानगीने आम्ही करोनाचं काम केलेलं नव्हतं त्याच्यामुळे करोना काळामध्ये जिथे उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेत वाहत होती आता परत मग देवेंद्र फडणवीसांना विचार ती प्रेत कोणाची होती हिंदूंची होती का मुसलमानांची होती आणि त्या काळात आम्ही मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये गाजलं अगदी त्या डब्ल्यू एच अध्यक्षांनी सुद्धा त्याचं तारीफ केलेली सुप्रीम कोर्टाने केली न्यूयॉर्क टाइम्स मध्ये आलं हे काम आम्ही जे आम म्हणजे हे काय अभिमान नाही पण एक समाधान आहे की त्यावेळेला आपण हे काम करू शकलो चीनमध्ये पंधरा दिवसात फिल्ड हॉस्पिटल झालं आपल्या मुंबईमध्ये अठरा दिवसात झालं हे आम्ही सांगणार याच्यामध्ये निवडणूक आयोग आला तरी त्याला बाजूला सारून आम्ही तरुणात केलेलं काम हे सांगणार निवडणूक आयोगाने प्रश्न असा आहे इकडे इकडे एक प्रश्न असा आहे की जो जाहीरनामा जाहीर करत आहात त्यामध्ये जे विविध विकास काम आहेत ते करणार असल्याचं सांगितलं जात आहे परंतु मुंबई एकोणीस अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार काही काम जे आहे ते ऑलरेडी महापालिकाच करत आहेत आणि जे काही नवीन काम करायचे आहेत त्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकार यांची परवानगी लागते त्यामुळे तुमचं बहुमत आल्यानंतर जे विकासाची कामं सांगितली आहेत ती कशा प्रकारे होणार कारण राजकारण आता कसं कसंय हे बघितलंय राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या परवानगीची गरज आहे चांगल्या कामांना जी आम्ही चांगलं काम करू इच्छितो जी याच्यामध्ये दिलेली आहेत त्याला केंद्र आणि राज्यांनी विरोध करावा समजलं का की इकडे तिकडे बघत होतस तू प्रश्न विचारता आणि इकडे तिकडे इकडे तिकडे बघत बसता रे स्वतःही ऐकत नाही उदोजी एक, एक प्रश्न आहे थांब जरा थांब कुठे चाललोय का अरे एक मिनिट त्याला तुला बी काय बोललो हे समजलं का हा कोस्टल रोडचं कोस्टल रोडचं डिझाईन परत ऐक ना पर माझं तेच म्हणणं चांगल्या कामांना राज्य आणि केंद्र सरकारने नाकारूत होत आहेत पहिलं हे तुमच्या समोरच येईल ना की आम्ही ह्या योजना करायचं म्हणतोय ह्याच्यासाठी राज्याची किंवा केंद्राची परवानगी पाहिजे आणि हे नाही देत आहेत दे दे। कळलं बघू उद्धवजी जरा थांबा ना रे त्यांना तर दे तेच तर राज म्हणाले ना त्यांना तर द्या म्हणजे त्यांचं जे काही ढोंग आहे ना ते बाहेर पडेल जसं एक मुद्दा किंवा दो, दोन गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना दिला होता ते म्हणजे मराठी रंगभूमीचं दालन ते यांनी रद्द केलं बिर्ला तिकडे चौपाटीला आणि ते हे बिल्डरच्या घशात घातलं वरळी दुग्ध डेअरी आहे तिथल्या सगळ्या कामगारांचं नीट तिथेच पुनर्वसन करून तिथे आपण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र करणार तो ते आता रद्द करून ते बिल्डरच्या घशात घालतायत देवणार डम्पिंग ग्राउंड बिल्डरच्या घशात घालतायत बिल्डर कुर्ला मदर डेरी आदानीच्या घशात घातलेली आहे मुलुंडचा सगळे कांजूर ती कांजूरचे आहेत ती आदानी घशात घातलेली आहे म्हणजे यांचा महापूर होणार नाही पण झाला तर मुंबईचं अदानीस्तान होईल हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव साहेब दोन हजार सतरा मराठी मराठी भाषा एक एक तुझा झाला ना मग उद्धवजी उद्धवजी सरकार लाडक्या बहिणीसाठी दीड हजार रुपये देत आहे मात्र आपल्या वचन नावे आपल्या वचन नाम्यामध्ये सुद्धा घरकाम करणाऱ्या महिलांसाठी विरोध आहे दीड हजार रुपये असं तुम्ही म्हणत आहात मात्र महिलांसाठी आता हे जो निधी दिला जात आहे त्याऐवजी त्यांना घरकाम द्या किंवा त्यांना जे असेल काम द्या असं सुद्धा ते म्हणत आहे त्यामुळं निधी देण्याऐवजी काम देणं हे गरजेचं आणि म्हणूनच आर्थिक केंद्र जे आहे त्याची गरज कारण मुंबईमध्ये आर्थिक केंद्र जे केलं होतं ते मनमोहन सिंग जाहीर केलं होतं बरोबर आहे म्हणजे त्यांचं प्रेम हे मुंबईवरती होतं होत पण हे आल्यानंतर ते आर्थिक केंद्र उचलून त्याने अहमदाबादला नेलं म्हणून मुंबईकरांसाठी रोजीरोटीसाठी काही उत्पन्नाची साधनं निर्माण करायचे त्याच्यासाठी आर्थिक केंद्र हे पुन्हा परत आणण्यापेक्षा आम्ही नव्याने करू दोन हजार सतराच्या वचननाम्यामध्ये आपल्या उद्धव साहेब मुंबईकरांना चोवीस तास पाणी देण्याचं वचन केलं होतं त्यासाठी गार्गाई धरणाचा देखील ठेवलेलं नाही सांगतो हा चांगला प्रश्न विचारला दोन हजार सतराच्या वचननाम्यामध्ये गारगाई पिंजाळ ही दोन धरणं आम्ही करू हे वचन होत योगायोगाने म्हणा काही असेल अनपेक्षितपणे दोन हजार एकोणीस साली मी मुख्यमंत्री झालो आणि त्याला चालना देण्यासाठी जेव्हा मी प्रेझेंटेशन घेतलं तेव्हा लक्षात आलं की तिथे गारगई आणि पिंजाळ ही जर का आपल्याला तलाव किंवा धरणं करायची असतील तर किमान साडेपाच ते सहा लाख झाडांची कत्तल करावी लागेल कत्तल हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण झाडांना सुद्धा जीव असतो तर त्यांची कत्तल करण्यात करावी लागेल आणि ते बघितल्यानंतर मी थांबलो त्याच सुमारास आणखीन एक प्रोजेक्ट समोर आला तो म्हणजे डिसॅलिनेशन ऑफ वॉटर म्हणजे समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करणं आणि ते वापरणं आता यातला फरक असा आहे जिथे कॅचमेंट आहे ते आपण धरणं करणार कॅचमेंट एरिया का आहे तर तिकडे झाडं आहेत म्हणून ती झाडं कापल्यानंतर पुन्हा पावसावरती आपण अवलंबून राहावं लाग लागायचं ते लागणारच आहे तो होणारा खर्च तिथून इथे पाणी आणण्याचा खर्च त्यापेक्षा समुद्राचं पाणी आपल्याला पावसावरती अवलंबून राहावं लागणार नाही मी मुख्यमंत्री असताना शेवटचा जो काही अर्थसंकल्प महापालिका आयुक्तांनी मांडला होता त्याच्यामध्ये चारशे एम एल डी पर डे म्हणजे जेवढा आता तानसातनं पाणी मुंबईला एका दिवसात मिळते त्याचा पायलट प्रोजेक्ट लावणार होतो आणि तो आता या डिसेंबर पर्यंत पूर्ण झाला असता आतापर्यंत आपल्याला चारशे एम एल डी पाणी जे तानसातनं मिळते ते समुद्राचं पाणी प्यायला पिण्यायोग्य करून उपलब्ध झालं असतं आणि ते यशस्वी झाल्यानंतर मग समुद्र आहे जो समुद्र या मिंदने आणि निर्माण केला आहे तो असाच ठेवलेला आहे तर त्याचं पाणी आम्ही पिण्यासाठी करणार होतो तो प्रोजेक्ट त्यांनी मारून टाकला आणि परत कॉन्ट्रॅक्टरसाठी गारगाई पिंजाळ म्हणजे पर्यावरणचा आरे आरेमध्ये जे आम्ही करत होतो आरेचं जंगल तसंच ठेवून कांजूर मेट्रोची शेड करणार होतो आता त्यांनी आरे पण वापरतायत कांजूर पण वापरतायत हा सगळा विध्वंस आहे हा कॉन्ट्रॅक्टर साठी चाललेला हा मोठा घोटाळा आहे उद्धवजी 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 इकडे उद्धवजी उद्धवजी एक एक प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये वारंवार असं म्हटलं जात आहे की मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्याची ही उद लढाई आहे जर इतक्या वर्षानंतर मराठी माणसाचं अस्तित्व हा जर मुद्दा असेल तर मग महाराष्ट्रात मराठी माणसाला अस्तित्व टिकवावं लागतंय तर जे राजकीय पक्ष आहेत विशेषतः मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि अस्मितेसाठी स्थापन झालेल्या पक्षांचं हे अपयश आहे असं तुम्हाला वाटत नाही का हा प्रश्न जर का आता दहा वर्ष होऊन मोदींना हिंदू खत्रे में है ही आवई देणाऱ्यांना विचारलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल कारण जगातला सगळ्यात बलवान नेता हिंदू हा देशावरती राज्य करतोय त्यांच्या राज्यामध्ये आजही बांगलादेशी घुसत आहेत रोहिंग्या घुसत आहेत आणि खत्रे मे हे असं म्हणून मोर्चे काढावे लागत आहेत तर हे अपयश कोणाचं आणि मराठी माणसाबद्दल म्हणाल तर माझं सरकार पाडल्यानंतर ही जी परिस्थिती उभी राहिलेली आहे मराठी माणसाचा परोपरी अपमान होतोय त्याला घर नाकारलं जात आहे त्याच्या आहारावरनं त्याला सुनावलं जात आहे हे सगळे गेल्या दोन वर्षात सुरू झाले मी मुख्यमंत्री असताना मराठी सक्तीचे सक्तीची केली होती तो सुद्धा यांनी आदेश मला वाटतं रद्द केलेला आहे मराठी भाषा भवनाचं काम हे पाडून ठेवलेले आहे ह्या अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील आणि हा सगळा काळ हा आता गेल्या दोन ते तीन वर्षातला आहे उद्धवजी हिंदू हिंदू धोक्यात आलाय हा गेल्या दहा वर्षातला परिपाक आहे उद्धवजी उद्धवजी आणि राजी तुम्हाला दोघांनाही एक प्रश्न आहे आ, एका वेळेला मायकू आणि मुंबईच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाने एंट्री घेतली आम्हाला काल डोम मध्ये दिसलं मुंबईचे भाजपचे अध्यक्ष म्हणतायत की जो न्यूयॉर्क चा महापौर झालाय जोराम ममदानी त्यांनी उमर खालीद ला सपोर्ट केला आणि त्या उमर खालिदच्या सभेमध्ये जी मुंबईत होणार होती तिथे आदित्य ठाकरे आणि तुमच्या पक्षाची लोक गेलेली होती मला असं म्हणणं आहे की मुंबईचा आम्ही ममदानीकरण होऊ देणार नाही मुंबईचा न्यूयॉर्क होऊ देणार नाही

चर्चा सुरू होते त्याबद्दल आपल्याला काय वाटतं असं मी आपल्याला विचारतो याचं कारण म्हणजे काल मुख्यमंत्री म्हणाले की मी मुंबईत वरून डोळे फाडून फाडून बघितली कुठेही मला सरकलेली दिसली नाही आणि जे सातत्याने अशा पद्धतीचा सा प्रश्न उपस्थित करतात त्यांची बुद्धी सरकलेली आहे मुंबईकर आणखीन काहीतरी त्यांचं फाडणार आहे दुसरा मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे राजसाहेब काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे याबद्दल आपल्याला काय म्हणायचंय ढाण्या वाघ असं देखील म्हणाले राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार मला सर आ, सवाल ये है की कई सारे अभी हाल ही <laughs> तुझा तुझा चार। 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 मी तर शांतपणे हसलो संजय राऊत जोरात हसले हे त्याच उत्तर ते ते मागच्या पथा एक मुंबईकरांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही त्याच्यामुळे माझं म्हणणे की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे आम्ही मुद्द्यावरती बोलतो मुद्द्यावरती बोलतो ममदानी बद्दल त्यांनी मोदींना विचारलं पाहिजे कारण ते नवाज शरीफचा केक खाऊन आलेले त्याच्यामुळे मोदी तिकडे जात येत असत आम्ही जात येत नाही होत तर त्याचा आणि मुंबईशी काही देणं घेणं नाहीये मुंबईकरांसाठी आम्ही जे केलेलं आहे त्याच्यावरती बोला ते जर काही करू शकत असतील तर त्याच्यावरती बोला या फालतू भाजपाल त्यांच्या प्रचारामध्ये मुंबईकरांना काही मिळणार नाही एक एक पर... प्रश्न तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच विचारतो पुढे पण काय काय गोष्टी ऐकायच्या आहेत ना रे तुम्हाला आज चार काय पाच किती तारीख आज चार तारीख आहे अजून पुढे पण आहेत पुढे सभा आहेत सभांबद्दल पण तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळणार आहेत एकाच पत्रकार परिषदेमध्ये सगळेच जर प्रश्न तुम्ही विचारायला लागला कशासाठी करताय ते आज वचन त्या वचन नाम्याचं मला असं आज जाहीर करणं होतं तेवढ्या पुरता तो विषय ठेवा बाकी अनेक प्रश्नांची तुम्हाला मला असं वाटतं मिळतील